अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे की नाही हे कसं ओळखावं, किंवा आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे की नाही हे कसं ओळखावं. बघा, मी तुम्हाला नेहमी सांगते की आपल्या गुरूंच्या सेवेसोबत आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला करायचीच असते, कारण की कुलदेवी ही आपल्या कुटुंबाचं, आपल्या कुळाचं रक्षण करत असते. आणि ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा केली जात नाही त्या घरामध्ये अनेक अडचणींना, अनेक त्रासांना सामोरे जावं लागतं. आणि या उलट ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा केली जाते त्या घरातलं वातावरण तुम्ही बघा, अगदी त्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व काही नांदत असतं. म्हणून आपली कुलदेवी, आणि जर तुम्ही तुमच्या कुलदेवी सेवा करत असाल तर तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे की नाही हे कसं ओळखावं. आणि त्याच उलट आता मी तुम्हाला जे संकेत सांगणार आहे त्या उलट तुमच्या घरातली जर परिस्थिती असेल तर आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण काय करायला हवं, छोट्या छोट्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. त्या सेवा करून तुम्ही नक्कीच तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता, तुमच्या कुलदेवीला तुम्ही प्रसन्न करून घेऊ शकता. आधी आपण बघूया की असे कोणते संकेत आहेत ज्यावरून आपण ओळखू शकतो की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे की नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपली कुलदेवी जर आपल्यावर प्रसन्न असेल ना, त्यातला सगळ्यात पहिला संकेत असा आहे की त्या घरामध्ये नवरा बायकोमध्ये म्हणा किंवा सासू सुनेमध्ये किंवा वडील आणि मुलगामध्ये किंवा त्या कुटुंबामध्ये ज्या कोणी व्यक्ती राहताना त्या घरामध्ये कधीच भांडणे होत नाहीत. आणि म्हणजे बघा, भांडणे तर प्रत्येक घरात होतात, छोटे छोटे वादविवाद होत असतात, परंतु बघा एखादं कुटुंब असं असतं ज्या घरामध्ये रोजची भांडणे असतात, रोजची किरकिर असते, त्या घरामध्ये कधीही जावंसं सुद्धा वाटत नाही. त्या घरामध्ये गेल्यावर एक वेगळंच म्हणजे भकासल्यासारखं वाटतं, अजिबात त्या घरामध्ये गेल्यावर करमत नाही. अशी जेव्हा परिस्थिती असते ना तेव्हा समजून जायचं की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न नाही. या उलट ज्या घरामध्ये अशी परिस्थिती असते की ज्या घरामध्ये खरंच काही जोड्या अशा असतात नवरा बायकोंच्या, एखाद्याची दृष्ट लागावी असं त्यांचं कुटुंब असतं, त्या घरामध्ये कधीच लवकर वादविवाद होत नाही. बघा, ते कुटुंब कितीही मोठं असलं ना तरीसुद्धा त्या घरामध्ये कधीही वादविवाद होत नाहीत. उलट सगळेजण गुणागोविंदाने राहत असतात, सगळेजण एकमेकांना समजून घेत असतात, हसत खेळत सगळेजण राहत असतात. आणि मुख्य म्हणजे त्या घरामध्ये कशाचीच कमतरता नसते, अगदी गोकुळासारखं त्यांचं घर असतं. असं घर जर असेल ना तर खरंच त्या घरावर कुलदेवी ही प्रसन्न असते, कुलदेवी त्या घरामध्ये जागृत अवस्थेत असते. त्यानंतरचा दुसरा संकेत म्हणजे असा आहे की बघा, आपली कुलदेवी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्याला कधीही कोणत्या कामामध्ये अडथळे येत नाही, कोण कधीही कोणत्या कामामध्ये अपयश येत नाही. कारण की आपली कुलदेवी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्या मुलांचे शिक्षण एकदम व्यवस्थित होतात, त्यांच्या शिक्षणात कोणतेही अडथळे येत नाहीत किंवा शिक्षण होऊनही त्यांचे लग्न पण व्यवस्थित त्यांच्या वयात होतात व त्यांचं त्यांच्या लग्नातसुद्धा कोणत्याही प्रकारचे अडथळे येत नाहीत. लग्न होऊन त्यांना मुलं बाळही होतात. अ अगदी ते त्यांच्या संसारात सुखी समाधानी आहेत, त्यांना कशाचीच कमतरता नाही. त्यांचा बिझनेस असो, त्यांचा जॉब असो, अगदी व्यवस्थित चाललेला आहे, त्यांची बढती होत आहे, त्यांच्या घरामध्ये पैशांची कमतरता नाही. तर अशा घरावर कुलदेवी मातेचा आशीर्वाद असतो, कुलदेवी त्या घरावर प्रसन्न असते. बघा, या उलट ज्या घरामध्ये अशी परिस्थिती असते की कधीही कोणतंही काम हाती घेतलं की त्या कार्यामध्ये फक्त अपयशच येणार, ते कार्य कोणतेच ते कार्य कोणतंही पूर्णपणे पार पडत नाही, नेहमी अडथळाच येतो, मुलांची लग्न जमत नाही आहे, कोणत्या ना कोणत्या कारणावर मुलांची लग्न जमत नाही. त्याचप्रमाणे त्या घरामध्ये पैसाच टिकत नाही, कितीही पैसा आला तरी तो असाच निघून जातो, त्या घरामध्ये पैसा कधीही टिकत नाही. त्यानंतर बघा, त्या घरामधल्या मुलांचे शिक्षण असो, लग्न असो, मुलं बाळ होणं असो, संतती प्राप्तीसाठी सुद्धा त्या घरातल्या व्यक्तींना खूप अडथळे येतात. या काही सांसारिक अडचणी आहेत त्या एखाद्या कुटुंबाला सतत येत असतील ना, तर समजून जायचं की त्या घरामध्ये कुलदेवीची सेवा घडत नाही. आणि या उलट ज्या घरामध्ये परिस्थिती अशी असते की त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमतरता राहत नाही, जसं मी तुम्हाला सांगितलं, त्या घरावर कुलदेवी मातेचा आशीर्वाद असतो, कुलदेवी त्या घरावर प्रसन्न असते, म्हणून त्या घरातील व्यक्तींची प्रगती होत राहते, त्यांना कोणत्याही कार्यामध्ये कधीच कोणती अडचण येत नाही, त्यांची नेहमी प्रगती होत राहते, त्यांच्या मुलांची प्रगती होत राहते, त्यांचं शिक्षण म्हणा, लग्न म्हणा, लग्न झाल्यावर संतती प्राप्तीसाठी किंवा कोणत्याही त्यांचा बिझनेस असो, काही असो, जॉब असो, त्यांची फक्त प्रगतीच होत राहते, त्यांना कधीही अपयश येत नाही. अशा घरावर कुलदेवीचा आशीर्वाद असतो, कुलदेवी त्या घरावर प्रसन्न असते. त्यानंतरचा तिसरा संकेत म्हणजे असा आहे बघा की एखाद्याचं घर बघा गोकुळासारखं असतं, म्हणजे म्हणजे कोणाची दृष्ट लागावी असं असतं, आणि त्या घरावर कोणीही काळी जादू जरी केली, करणी केली, वाईट नजर त्या घराला लावली तरी पण त्या वाईट शक्तीचा म्हणा, नकारात्मक ऊर्जेचा, त्या करणीचा कोणताही परिणाम त्या घरावर होत नाही ना, तर तिथे समजून जायचं की कुलदेवी माता त्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे, कुलदेवी त्या घरावर प्रसन्न आहे. कारण की ज्या घरामध्ये कुलदेवीचा आशीर्वाद असतो, कुलदेवीचं संरक्षण कवच असतं ना, त्या घरामध्ये कोणतीच नकारात्मक ऊर्जा ही येऊ शकत नाही, तिथे ती टिकू शकत नाही. म्हणून अशा घरावर नेहमी कुलदेवी मातेचा आशीर्वाद असतो, कुलदेवी त्या घरावर प्रसन्न असते असं समजून जायचं. या उलट ज्या घरामध्ये अशी परिस्थिती असते की त्या घरामध्ये कधीही कधीही कोणीही कोणताही व्यक्ती सुखी नाही ज्याला सततचं आजारपण असतं किंवा त्या घराला सतत नजरबाधा होत असते, कोणतीही वा नकारात्मक ऊर्जा त्यांच्या घरामध्ये आहे, वाईट शक्ती आहे, असं जर तुमच्या बाबतीत होत असेल तर तुम्ही आता या पुढच्या ज्या काही मी सेवा तुम्हाला सांगणार आहे आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी त्या सेवा तुम्ही नक्की करा. तुम्हाला त्याचा खूप छान अनुभव येईल आणि नक्कीच तुमचा कुलदेवीचा आशीर्वादसुद्धा तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तुमच्या जीवनातलं सगळं काही सुख तुम्ही भोगू शकता. बघा, आपल्या गुरूंच्या सेवेसोबत आप केंद्रात पण सांगितलं जातं स्वामींच्या केंद्रामध्ये की आपल्या गुरूंच्या सेवेसोबत आपल्या कुलदेवीची कुलदेवाची सेवा करणं खूप खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण की आपले गुरु तर आपले रक्षण करतातच, पण त्याचबरोबर आपली कुलदेवी पिढ्यानपिढ्या आपण जिची सेवा करत आलेलो आहोत, पिढ्यानपिढ्या आपलं कुटुंब ज्या देवीची सेवा करत आलेलं आहे ती देवी आपल्या कुटुंबाचं रक्षण करते, आपल्या कुळाचा उद्धार करत असते, आपल्या पिढीचं रक्षण करत असते. म्हणून त्या कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. ती आपली एक आई असते आणि आईलासुद्धा वाटत असतं की माझ्या लेकराने माझी सेवा करावी, माझी आठवण काढावी. आणि जर तुमच्याकडनं तुमच्या कुलदेवी सेवा घडत नसेल तुम्हाला अनेक दुःखांना, त्रासांना, अडचणींना सामोरं जावंच लागणार आहे, त्याला काही पर्याय नाही. आता मी तुम्हाला जे काही संकेत सांगितले हे त्यामध्ये तुम्हाला कोणतेही संकेत जर मिळत नसतील ना तर समजून जा की कुठेतरी आपल्याकडनं कुलदेवी सेवा घडत नाही आहे. किंवा तुम्हाला हे समजलं असेल की आपल्या घरामध्ये सततचे वादविवाद आहेत, आपल्याला प्रत्येकामध्ये अडथळे येतात, आपली प्रगती होत नाही आहे, आहे त्या स्थितीमध्ये आम्ही आहोत किंवा आमची प्रगती होतच नाही आहे, पैसा कितीही आला तरी तो टिकत नाही, सततचा आजारपण घरामध्ये आहे किंवा ज्या काही नकारात्मक गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असतील तर समजून घ्या तुमच्याकडनं कुलदेवी सेवा घडत नाही. आता काय करायचं, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी काय करायचं ते बघा. सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवीचा फोटो किंवा टाक आपल्या घरामध्ये असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता टाक हा प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच असं नाही आहे किंवा प्रत्येकजण ठेवू शकतो असं नाही आहे, पण किमान आपल्या कुलदेवीचा फोटो आपल्या घरामध्ये असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याआधी पण महत्त्वाचं म्हणजे हे आहे की आपली कुलदेवी कोणती आहे हे माहीत असणं. तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत आहे का? जर तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल तर ती माहीत करून घ्या. स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही माहीत करून घ्या. तिथे तुम्ही तुमचं नाव सांगा, ते तुम्हाला तुमची कुलदेवी सांगतील. जर ते शक्य नसेल तर मी आपली कुलदेवी कशी ओळखावी याबद्दल दोन ते तीन सेवा तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्या सेवा तुम्ही करून बघा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्या सेवा पण तुम्ही अवश्य करा. त्या सेवेवरून तुम्ही तुमची कुलदेवी अगदी एकवीस दिवसांमध्ये माहीत करून घेऊ शकता. कुलदेवी तुम्हाला साक्षात येऊन दर्शन देते, स्वप्नात येऊन मग म्हणा किंवा कोणाच्या कोणाच्या मार्फत तुम्हाला कळतं की आपली कुलदेवी ही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची कुलदेवी ओळखू शकता. त्यानंतर बघा, आपली कुलदेवी माहीत झाल्यावर किंवा माहीत असल्यावर सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे आपल्या कुलदेवीचा फोटो आपल्या घरामध्ये असणं. आपल्या कुलदेवीचा फोटो तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायचा आहे. छोटा असो मोठा असो, टाक असो, टाक असेल तर अतिशय उत्तम, पण टाक जर ठेवता येत नसेल तर किमान फोटो तरी आपल्या कुलदेवीचा आपल्या घरामध्ये असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपल्या कुलदेवीचा फोटो घ्या, आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करा. त्यानंतर बघा, अशा काही छोट्या छोट्या आता सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता आपल्या कुलदेवीसाठी. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठे आहेत, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी, यातली तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या. जसं की तुमची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी असेल, महालक्ष्मी असेल, रेणुका माता असेल, सप्तशृंगी माता असेल, तरीसुद्धा तुम्ही जो काही नवार्णव मंत्र मी तुम्हाला वारंवार सांगत असते, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, या नवार्णव मंत्राची तुम्ही रोज एक माळ घेतली पाहिजे. बघा, आपल्याकडनं नाही जास्त शक्य होत, मला माहीत आहे आपल्याला सगळ्यांना भरपूर कामे असतात, परंतु एक माळ आपल्या कुलदेवीसाठी या मंत्राची आपण रोज घेतली पाहिजे, जेणेकरून आपण तिचं स्मरण करतो आणि आपण तिचं स्मरण करतो तेव्हा जसं आपण श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप करतो ना, मी तुम्हाला सांगितलं की नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे, तसंच आपण आपल्या कुलदेवीचं सुद्धा स्मरण करत असतो आणि अर्थातच आपल्या कुलदेवीचं लक्ष आपल्याकडे जातंच. त्यामुळे या नवार्णव मंत्राची एक माळ रोज जप करत जा. त्यानंतर बघा, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश असणं खूप महत्त्वाचं आहे. मंगल कलशाची स्थापना कशी करावी हे सुद्धा आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. मंगल कलश आपल्या देवघरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही अवश्य जाऊन मंगल कलश कसा स्थापन करायचा हा व्हिडिओ बघा आणि तुम्ही तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करून घ्या. त्यानंतर त्यानंतर बघा, तुम्हाला रोज सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करायचं असतं. कुलदेवीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा असेल ती म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ करणं. दुर्गा सप्तशती पाठ मी तुम्हाला सांगितलं आहे की आता चैत्र नवरात्र सुरू आहे, रामनवमीपर्यंत ती असणार आहे. जेवढे तुम्हाला शक्य असेल तेवढे दुर्गा सप्तशती पाठ करा आपल्या कुलदेवीसाठी. जर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसेल तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं आहे की सिद्ध कुंचिका स्तोत्र जे आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक आपल्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रातून जाऊन घेऊन या. त्यामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्या आहे आणि ते सिद्ध कुंजिका स्तोत्र अतिशय महत्त्वाचं आणि तेवढंच प्रभावी आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे आपल्या कुलदेवीसाठी रोज आपल्याला पठण करायचं आहे. अगदी छोटंसं स्तोत्र आहे, दोन ते तीन मिनटं त्या स्तोत्राच्या पठणाला लागतात.
सिद्धकुंजिका स्तोत्र ज्यांना ज्यांच्याकडनं दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही ना, त्यांनी जरी रोज सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केलं तर तर त्याचा अर्थ असा होतो की त्यांनी दुर्गा सप्तशती पाठ केला आहे. म्हणजे एवढं प्रभावी ते स्तोत्र आहे. म्हणून रोज आपल्या कुलदेवीसाठी नवाणव मंत्र आणि सिद्धकुंजिका स्तोत्र ह्याचं पठण झालंच पाहिजे. त्यानंतर बघा, जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा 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 आपल्या कुलदेवीसाठी दुर्गा सप्तशती पाठ अवश्य करत जा. या ज्या काही सेवा आहे ना, या सेवा करून तुम्ही तुमच्या कुलदेवीला प्रसन्न करून घेऊ शकता, तिचा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता. आणि मी तुम्हाला सांगितलं की कुलदेवी जर आपल्यावर प्रसन्न असेल ना तर आपल्याला जीवनामध्ये कधीच कशाचीच कमी पडत नाही, आपल्याला कोणतीही अडचण भासत नाही, पैशांची आवक नेहमी आपल्याकडे राहते, आपली प्रगती होत राहते, कोणत्याही कामामध्ये आपल्याला अड कधीच अडथळे येत नाही. आणि आपले मुलाबाळांचं शिक्षण असो, त्यांची लग्न असो, त्यांची प्रगती असो, त्याच्यामध्ये कधीही कोणतेही अडथळे येत नाहीत, लक्षात घ्या. त्यानंतर वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन तिची ओटी भरा, तिचा मान सन्मान करा आणि हे केलंच पाहिजे वर्षातून एकदा तरी. मला माहीत आहे की आपल्याकडनं नेहमी नेहमी जाणं शक्य होत नाही, पण वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जाणं, तिचा मान सन्मान करणं, तिची ओटी भरणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता सध्या तुम्हाला असं वाटत असेल की ताई आता सध्याच आम्ही मूळ पीठावर जाऊन तिची ओटी भरू शकत नाही, मग तुम्ही तुमच्या जवळपास जर देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन तुमच्या कुलदेवीच्या नावाने तुम्ही ओटी भरा, किंवा तुमच्या घरी बसून तुमच्या कुलदेवीचा फोटो तुम्ही आणा. सगळ्यात आधी ज्या ज्या मी तुम्हाला सेवा सांगितल्या, दुर्गा सप्तशती पाठ असो, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा जो नवाणव मंत्र आहे त्याची रोज एक माळ घेत जा, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करत जा. जेवढा तुम्ही कुलदेवीची सेवा करणार ना तेवढं जास्तीत जास्त चांगलं आहे. आणि लक्षात घ्या, या ज्या काही सेवा आहेत त्या आपल्या कुलदेवीसाठी आहे. रोज श्री दुर्गा स्तोत्र पण आहे बघा, दुर्गा स्तोत्रसुद्धा तुम्ही रोज पठण करू शकता आपल्या कुलदेवीसाठी. म्हणजे या काही छोट्या छोट्या सेवा आहेत. त्याचबरोबर मंगल कलश आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करा आणि नंतर तुम्ही बघा, जेव्हा तुम्ही या सेवा करायला सुरुवात करणार ना त्यानंतर तुम्ही तुम्हाला हळूहळू समजेल की आपोआप आपली प्रगती होत आहे. आपल्या कामामध्ये जे काही अडथळे होते, जे काही अडचणी होत्या ना, त्या आपोआप आता दूर होत चाललेल्या आहेत. कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळू लागेल, कुलदेवी तुमच्या अर्थात प्रसन्न होईल, कारण आपण तिची सेवा करत आहोत, तिला आठ तिची आठवण काढत आहोत आणि सेवा मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करायची असते, लक्षात घ्या, तेव्हाच आपली ती सेवा फलित जात असते. म्हणजे या सेवा करून तुम्ही तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता, नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कधीच कोणत्याही अडचणी येणार नाही. तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व काही नांदणार आहे. तर चला, ही खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी सर्वांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.